नमस्कार मंडळी, कशा आहात? मस्त मजेत ना? मी आरती देशमाने स्वागत करते अशाच आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर तुम्हा सर्वांना रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा. आणि हा ब्लॉग खूप मोठा आहे, तो ब्लॉग शेवटपर्यंत नक्की पहा. ब्लॉग आवडला तर नक्की लाईक, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा कसं वाटलं ते. तर आज म्हणजे रक्षाबंधनचं मी स्पेशल काही केलं नाही. माझे भावंड ते पुढच्या हप्त्यात येणार आहे, मावशी आणि माझी बहीण. तर आज त्यांच्या मिस्टरांची बहीण आली होती, दीपालीताई आणि नणंदबाई आणि माझे मम्मी, म्हणजे त्यांच्या मम्मी आल्या होत्या, येणार होत्या मुंबईवरून. तर तेच थोड्या वेळाने येणार आहे. तर त्याच्या आधी मी देवपूजा ते केली, देवाला राखी बांधली आणि म्हणजे स्वामी समर्थांना आणि श्रीकृष्णाला राखी बांधली, देवपूजा करून देवाबत्ती केली. आणि आज शनिवारचा उपवास पण होता, म्हणून त्याच्यामुळे मग सगळं सगळं फ्रेश केलं सगळं घरात. खूप छान वाटत होतं, फ्रेश वाटत होतं. त्याच्यानंतर मग उपवास असल्यामुळे जास्तीची खिचडी केली. मुलींना पण खिचडी जास्त आवडते म्हणून मी जरा एक्स्ट्रा करत असते. तर आम्ही सगळ्यांनी खिचडी खाल्ली. ते संध्याकाळी येणार होते कारण बाहेर पाऊस खूप होता, म्हणून मग मी पटकन खाऊन घेतली. आणि दुपारी काय करायचं म्हणून मी नेलपेंट लावायला घेतली, कारण खूप दिवस झालेली नेलपेंट लावली नव्हती आणि खूप दिवसापासून चालू होतं नेलपेंट लावायचं. तर मी लावायला घेतलं नेलपेंट, तर लगेच दोघी दोघी आल्यामध्येच मला पण लाव, मला पण लाव करायला. आणि ह्या दोघी येतातच येतात, पण आमचा जो मुलगा आहे अवधूत, तो सुद्धा त्यांच्यासारखंच बघतो करायला. म्हणजे त्याला पण मेकअपच्या गोष्टी लागतात करायला, मेकअप, लिपस्टिक सगळं लागतं. तो सुद्धा येऊन बसला तर नेलपेंट लावायला. आणि खूप जास्त मध्ये मध्ये करतात कॅमेऱ्याच्या, म्हणजे नाही का सारखंच मागं पडून बघायचं, स्वतःला बघायचं, चौकडून त्याचं बघायचं काम चालू होतं. आणि ही नेलपेंट खूप दिवस झाले आणली होती, तर त्याच्यामध्ये ती घट्ट झाली, निघतच नव्हती, कशी बशी काढले आणि आरोग्य त्यांना लावून घेतले. आणि त्यांच्या त्याच्यातच नखरे, मला ही नको ती लाव, ती नको ही लाव, असं लाव तसं लाव, खूप गाय गोष्टी त्यांच्या असतात. माझ्यापेक्षा डबल तिबल त्यांच्याच नखरे आहेत. आणि ज्यांच्या घरात मुली असतील ना त्यांना नक्कीच माहीत असतील की मुलींचे कसे नखरे असतात ते. तर
अवधूत खाली बस, अवधूत खाली बस, अवधूत खाली, अवधूत खाली, इकडे इकडे, अवधूत तुला लावते, अवधूत, अवधूत, अवधूत.
रिवाइटल लेना।
इकडे, तू इकडे.
इसमें विटामिन डी
खाली बस, खाली बस, खाली बस, बस खाली.
रिवाइटल दो, सिर्फ रिवाइटल दे 30%
आणि ज्यांच्या घरात लहान मुलगी आणि मुलगा सेम सेम एजचे असतील ना त्यांना नक्कीच कळालं असेल की मुलगा जसं म्हणजे मुलगी जसे करतात तसं मुलगासुद्धा करतो. तर त्याला पण थोडीशी अशी नेलपेंट लावली नकळत आणि हे मुलींना पण लावली. जसं जसं मी आरूला करते, जसं अर्ध्याला करते तसं त्या अवधूतला पण लागतं. म्हणजे नेलपेंट लावण्यापासून सगळ्याच गोष्टी, म्हणजे कधी कधी तो बऱ्याच काही गोष्टीला तर हट्टच करतो, मला पण कर म्हणून. तर त्या नाही कळत, म्हणजे त्या हट्ट करावंच लागतं.
तो अपने सोने को काम पे लगा दिया। आज ही कॉल कीजिए 1800 313 1212।
अवधूत नको. आजीकडे दोन तीन राहिला, एक एक चॉकलेटी आणि गुलाबी. अवधूत खाली, अवधूत खाली, खाली, अवधूत खाली.
आणि दोन, एक लाल, एक खट्टा.
नहीं पसंद आया, रिटर्न हो जाएगा. पैसा फंस गया तो सामान पिकअप होते ही 5 मिनट में रिफंड आएगा. मतलब रिटर्न करते ही 5 मिनट में पूरे पैसे वापस? करके तो देखो मीशो.
तो खाली घे जरा.
जाओ बेटा.
तू दे जरा.
बेबीज की आंखें एडल्ट्स जितनी नहीं झपकती, इसीलिए जॉनसन्स बेबी शैम्पू में है नो टीयर्स फॉर्मूला, जो उनकी
ऐ, तू दे. सरक अवधूत सरक.
त्यांना लावून झाल्यावर मी पण अशी नेल पेंट लावली येलो कलरची.
आंखों को प्रोटेक्ट
कोणती लावते काही कळत नव्हतं मलासुद्धा. मग ही जर छान वाटली म्हणून हीच लावली येलो कलरची. त्यातसुद्धा त्याच्यामध्ये मध्ये करणं चालूच होतं अवधूतचं.
बॉर्नवीटा, इसके 2 कप में है दिन का 50% विटामिन डी, आयरन और जिंक. बॉर्नवीटा, तैयारी जीत की.
उद्या.
लोटस इफेक्ट टेक्नॉलॉजी वाला Asian Paints Aqualite all protector, ये दाग को दाग बनने ही ना.
कुठे ते कॅमेरा कुठे इकडे
बालों का गिरना करे 2 गुना कम.
हाताला लावून झाल्यानंतर मी पायाची नेल पेंट जुनी होती ती रिमूव्ह केली. त्याच्यानंतर नवीन नेल पेंट लावली, कारण म्हणलं जरा हाताला लावली की पायाला पण लावलं ना जरा छान दिसतात, म्हणून मग हाता पायाला नेल पेंट छान अशी लावून घेतली.
अवधूत खाली बस.
आणि जसं मला करायचं असतं ना तसंच तसंच माझ्या मुलींना लागतं आणि त्याच्यात माझ्या अवधूतलासुद्धा लागतं. मग मी लावले की लगेच त्या दोघींनी पण पाय पुढे केले आणि त्यांना पण छान अशी पायाला नेल पेंट लावून दिली.
नाही म्हणे का? आज लावली ना, मी लावणार.
भाई तू ये ठंडे मसाले वाला खाना क्यों खिला? अरे सर कहना क्या चाहते हो?
शांत राहा रे तिला पण.
जब तक खाने में कैच का गरम मसाला नहीं तब तक खाने का स्वाद ठंडा, क्योंकि खाना सिर्फ खाना नहीं होता है, जिंदगी में स्वाद लाना भी होता है.
बघ ते चार.
ये आपकी बेटी बुलबुल
बा बा कोण आहे?
वो है आपका दामाद.
पडन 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 पडन.
तारक मेहता का उल्टा चश्मा कल सुबह 10 बजे से सोनी पल पर.
त्याच्यानंतर मी परत हाताला नेल पेंट लावली, जी काही मला आवडली नाही ब्लू कलरची. तर जाऊन द्या म्हणलं, परत नेक्स्ट टाईम चांगला. त्याच्यानंतर हे आले होत्या दीपाली ताईनं मम्मी, आणि मग त्याच्यानंतर मी चहा केला होता, त्याच ते चहा सगळ्यांना मग पेला. संध्याकाळच्या वेळेस आम्ही सगळ्यांनी मग मस्त असं चहा घेतला. त्याच्यानंतर संध्याकाळी मिस्टर आले, मग रक्षाबंधन सुरुवात झाली.
रंगा अंकल को सबक सिखाना चाहते थे,
धागों से बांधा एहसास दिल के रिश्ते का, रिश्ता ये अपना रब की रुबाई.
लेकिन हम रंगा अंकल को कुछ करते तो बेचारे मजदूरों को काम से निकाल देते. इसलिए हम रंगा अंकल को कुछ नहीं कर सकते थे. मजदूर बन के यहाँ इनकी हेल्प करने आना
मैं रहूं ना मैं तेरे बिना, तू रहे ना तू मेरे बिना.
दोघं इकडे बघा, असं साईडला उभं राहा. अरे सरक थोडं.
मैं रहूं ना मैं तेरे बिना, तू रहे ना तू मेरे बिना.
ज्यादा पैसा कमाने के चक्कर में फिर से ये गलती हो गई.
काय सख्खी बहिणी नाही का फोन करत नाही आणि येत नाही.
धागों से बांधा एहसास दिल के रिश्ते
आप लोग का गुनहगार हूं मैं.
तुम्हाला काय?
का, रिश्ता ये अपना रब की रुबाई.
बड़ी शर्मिंदगी महसूस हो रही है. बहुत बड़ी गलती हो गई मुझसे. आज्ञा जी तो अच्छे आदमी हैं.
मैं रहूं ना मैं तेरे बिना, तू रहे ना तू मेरे बिना.
मैं रहूं ना मैं तेरे बिना, तू रहे ना तू मेरे बिना.
हे बघ, अरे आरोही पायावर पडायचं तुला. अवधूत
अरे घे.
थांब, तू आर्मी पकडते, तू कुंकू लाव त्याला, कुंकू लाव पहिलं.
उभी राहा, उभी.
नाही, बसूनच लावून द्या, बसून ला, बसून लावून द्या ते उंची नाही पुरत.
असं बस, असं असं इकडे तोंड कर, इकडे ते इकडून ये.
अशी त्याच्याकडे तोंड कर. हा, कुंकू घे, कुंकू लाव.
अवधूत.
अवधूत, हा लाव. हा बस, थोडंसं तांदूळ लाव.
घ्या
सांगू दे.
असं लावायचं ना, डोक्यात टाकायचं.
लाव तिथे, लावा, त्याला टाकायचं डोक्यावरती. हा लाव आणि टाक टाक.
हा हा हा, टाक बस.
हा पकड आता, हे ताट पकड. नाही, हे घे, अंगठी लाव, हे ओवाळ, हे घे, डोक्याला फिरव गोल, त्या डोक्याला लाव.
डोक्याला फिरवायची, गोल गोल फिरव.
हा हा लाव.
हा, शाबास.
हा हा
बस बस
बस,
बस बस,
बस.
तिथे बस मग.
ठेव.
हा, अवधूत इकडे बघ, अवधूत.
अवधूत.
पकड पकड, ताट पकड, हळू पकड. हा हा फिरव फिरव, लाव फिरव, लाव, बस बस बस.
बस. थोडंसं पेढा खाऊ घाल त्याला.
थोडासा पेढा खाऊ.
थोडंसं पेढा दे, थोडंसं दे,
खाणार नाही तो थोडासा.
एवढं नाही, हाताने थोडं दे.
थोडंसं घे. हा नाही, नको म्हणतो,
नको नको.
तोंडात दे, तोंडात असं थोडं एकदम किंचित टाक, किंचित.
नाही घेणार, टाक, नको म्हणतो.
बस बस.
बरं, राखी बांध त्याला.
हा नको, राहू दे. धर, घे राखी घे, हातात घे.
अजून एक नाही.
नाही, मी एकच आणि दोघं ते तिला कुठे का?
ये अरे अरे इकडे थांबा थांब.
ते हात करते, हात करते ते.
तो नाही, तो पलीकडचा हात.
हात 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 दे.
हात हात.
हा पकड अरे अरे, तू पण पकड.
इकडे बघ अवधूत, खाली बघ काय करतो आई.
बाई त्याचा हात हा पकड पकड, तू पकड. हा
अरे इकडे बघ.
ठेवा.
तिकडे बघ, ते अर्धे
अवधूत.
गरम म्हणाला एवढं
ए
हलका
ए बघ, राखी दाखव आता तू. आरोही अशी पकड, अशी पकड. तिकडे बघ, आता बघायला. अरे तू पकड, अरे तू पण पकड, दादा हात पकड. ते बघ, ते बघ, आवाज दे इकडे नाही.
ए, इकडे ना, इकडे बघ ना.
अरे
दीदीच्या पाय पड, चल लवकर. दीदीच्या पाय पड, पाय पड.
पाय पड, पाय पड.
जे जे पकड दीदीचे. जे जे
हा
द्यायला पैसे दे.
थांब, अरे थांब, नको.
दीदीला दे लवकर. हा बस बस.
बस, संपलं.
अरे अरे देतो ये.
पैसे दे.
हे घे, धर, त्या डोक्यावर टाक. हे घे, थोडंसंच घे, टाक टाक असं. हा अगं बाई, बस बस. हा पकड.
हा बस. ताट पकड, ताट.
ताट पकड. ए ह्याला पकड, इथे पकड.
ताट पकड. असं असं कर, इकडे बघ.
हे बघ, असं असं फिरव.
ए तू कुठे बाबा, तू शांत बस की जरा, थांब.
ए अवधूत, हे बघ.
ए इकडे बघ.
बस धर तू पेढा, बरोबर बघ खा.
बस. पेढा खाता का बघ बरं.
धर, हे घे, एवढाच घे,
ए पेढा खा. ए बोरा.
तेवढाच घे, तेवढा.
खाल्ला खाल्ला, हिच्याकडून खाल्ला.
आ,
नाही गेलाच नाही हिच्याकडनं तर. धर.
तू नाही, तू नाही.
बघ ना, ही भरवते तर.
हा तू तू दे, तू दे.
तू भरव.
जरा जाऊ दे, जाऊ दे तर.
अवधूत बघ, दीदी पेढा देते, धर.
खा लवकर.
तेव्हा खातोय हिच्या हाताने आणि हाणतोय हिलाच.
ए, पाय पाय पड. ते काय हा, पाय पड तू.
परत परत पाय पड.
ए, अवधूत.
ए, एवढं कुठं चांगलं खरं की.
अवधूत.
हा.
अवधूत, पाय पड, पाय पड, पाय पड दीदीच्या.
अशी पडायची.
अर्धे पड.
इथं तुम्हाला असं वाटत असेल मी नंदेला आणि सासूला कामाला लावलं, तर तसं नाही आहे. तर इथं आम्ही दोघे स्वयंपाक करत होतो, मी आणि दीपाली ताई. आणि म्हणजे आम्ही मस्त असं सिम्पल जेवणच केलं होतं, पण छान झालं होतं. तर नंतर अवधूत रडत होता म्हणून ह्या दोघींनी मग चपात्या लाटल्या. मम्मीने चपात्या लाटून दिल्या आणि दीपाली ताईने चपात्या भाजून घेतल्या आणि सिम्पल असं जेवायला केलं होतं. तर तेच पटकन त्यांना जायचं होतं म्हणून त्यांना आधी जेवायला बसवलं, मम्मीला आणि दीपाली ताईला पुढे जायचं होतं म्हणून. आणि त्याच्यासोबत आरोही आणि आराध्या पण जेवायला बसवलं त्यांना पण. मग मस्त असं सगळ्यांनी जेवण केलं आणि सिम्पल असं स्वयंपाक केला होता, खूप गडबडीत केला, म्हणजे अचानक स्वयंपाकाचा असं प्लॅन झाला आमचा. तर खूपच गडबडीत मग सगळ्यांनी असं जेवण केले. ते केल्यानंतर मग आम्ही पण जेवण केले. मस्त असं श्रीखंड, चपाती, वरण भात, पापड आणि दुकानावर आणलेली भजी आणि लाल माटची भाजी, असं मस्त असं सिम्पल आणि चविष्ट असं जेवण केलं. सगळ्यांनी मिळून असं म्हणजे स्वयंपाक केला, मग पटकन पण उरकला आणि छान झालं होतं. तर त्याच्यानंतर आम्ही दोघांनी पण जेवण केले. आणि काही तुमच्या संग काही फोटो शेअर करते ते नक्की पहा, कसं वाटतात मला नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि आजचा ब्लॉग आवडला असेल नक्की लाईक करा आणि शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.